MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बदलापूर येथे लैंगिक अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीने नोंदवला निषेध. बदलापूर येथील शाळेत चिमुरड्या मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडी पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने पांढरकवडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून तहसील गेटजवळ शांततेच्या मार्गाने काळी फीत दंडाला व तोंडाला बांधून शासनाचा निषेध नोंदवण्यात आला. शासन स्तरावर कठोर कारवाई करावी यासाठी अशा होणाऱ्या घटनांना पायबंद घालण्यात यावा यासाठी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी यांनी तहसीलदार राजेंद्र इंगळे यांना निवेदन दिले. यावेळी महाविकास आघाडीचे तिरुपती कुंदकुरीवार, जानू सेठ जीवनी, जितेंद्र मोघे, अमर पाटील, मनोज भोयर, रवी चौधरी, किशोर कनाके, संजय झोटिंग, बिसेन सिंग शिंदो, करीम मामू, भैयाजी ठमके, शेषराव जिद्देवार, अंकित नैताम, सागर मुळे, खालिद पटेल, हाफिज पोसवाल, बाबू बैलीम, सुहास वानखेडे, अखिल कोठारे, इक्रम अली यांच्यासह अनेक महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.
दिवसामध्ये महाराष्ट्र संपूर्ण राज्यामध्ये अल्पवयीन मुलीचे बलात्कार असो की अजून अनेक प्रकारचे मोठमोठे गुन्हे असो, हा सरकारचा कोणत्या प्रकारचा वचक राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळे खूप जास्त घटना हे ते घडत आहेत. त्या घटनेचा निषेध म्हणून आरोपीच्या कोणत्याही आरोपीला सरळ सरळ चौकामध्ये फाशी देण्यात यावी अशा ह्या मागणीसाठी आम्ही आज महाविकास आघाडीच्या तर्फेने आज आम्ही इथं मूक मोर्चाचे आयोजन केले होते व माननीय तहसीलदार साहेबांना ते निवेदन दिले.
काही दिवसा अगोदर बदलापूरमध्ये एक अतिशय ज्या लहान मुली आहेत त्यांच्यावर जे अत्याचार करण्यात आले आणि तसंच गेल्या आपण काही दिवसामध्ये महाराष्ट्रभर या अशा घटना ज्या आहे ते खूप वाढलेल्या आपल्या सर्व आपल्याला माहिती आहे आणि म्हणून कुठंतरी कायदा आणि सुव्यवस्था याचा धाक कुठं राहिला नाही आहे आणि म्हणून या सर्व बाबींचा निषेध म्हणून आम्ही इथं आज तहसीलसमोर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांसमोर आम्ही बसून निषेध नोंदवला आणि तसं तहसीलदारांना निवेदन दिलं की कायदा आणि सुव्यवस्था सुधारली पाहिजेत आणि या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष होत आहे.